आणि जर मी तुम्हाला असं म्हटलं की हे 20 किलो कमी करण्यासाठी ना तुम्हाला कोणती हार्ड जिम करायची गरज आहे, ना तुम्हाला कोणता खूप जास्त हार्ड कोअर क्रॅश डाएट करायची गरज आहे, नाही तुम्हाला उपाशी राहावं लागणार आहे, तर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवाल? तर नमस्कार मंडळी, मी अश्विनी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज मी तुमच्यासोबत एक असं आयुर्वेदिक औषध शेअर करणार आहे, आयुर्वेदिक ड्रिंक शेअर करणार आहे, जे ड्रिंक जर तुम्ही 30 दिवसांसाठी घेतलं तर तुमचं 100% गॅरंटीड वजन कमी होणारच आहे. हे ड्रिंक जितकं सिंपल आहे तितकं पॉवरफुल देखील असणार आहे. हे ड्रिंक बनवायला तुम्हाला खूप जास्त महागड्या गोष्टींची देखील गरज पडणार नाही. तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल आहे त्याच्यापासूनच आपण हे ड्रिंक तयार करणार आहोत. हे खूप जास्त पॉवरफुल बेनिफिट देतं वेट लॉस करण्यासाठी. पण हा, या ड्रिंकसोबत माझी एक अट आहे. याच्यासोबत तुम्हाला अट अशी आहे की याच्यासोबत तुम्हाला अजून 2 टास्क फॉलो करावे लागणार आहेत. ते 2 टास्क जर तुम्ही केले तर तुम्हाला 100% बेस्ट असा रिझल्ट या ड्रिंकमधून मिळणार आहे. पण ते टास्क जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या एंडपर्यंत व्हिडिओ पाहावा लागणार आहे, कारण ते टास्क आत्ता सांगून उपयोग नाही. ते तुम्हाला मी व्हिडिओ एक्सप्लेन करता करता तुम्हाला त्या ड्रिंकची रेसिपी सांगता सांगता मध्ये तुम्हाला मी ते 2 टास्क शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि या 2 टास्क सोबत जर तुम्ही हे ड्रिंक घेतलं तर तुम्हाला गॅरंटीड अगदी परफेक्ट असा रिझल्ट मिळतो. पण जर तुम्ही हे 2 टास्क इग्नोर केले तर तुम्हाला जेवढा चांगला रिझल्ट मिळायला हवा तितका चांगला मिळणार नाही, कदाचित 30-40% रिझल्ट मिळेल. पण जर 2 टास्क सोबत जर तुम्ही फॉलो केले 30 दिवसांसाठी तर तुम्हाला 100% गॅरंटीड रिझल्ट या ड्रिंकमधून वेट लॉस करण्यासाठी मिळणार, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तर फ्रेंड्स, तुम्हाला कधी असं वाटतं का की मी खूप डायटिंग करत आहे, जिम देखील करते, चांगल्या पद्धतीने मी व्यायाम देखील करते, क्रॅश डाएट देखील करून पाहिला, इंटरमिटंट फास्टिंग देखील करून पाहिलं, पण काहीच फरक पडत नाहीये, अगदी सगळंच ट्राय केलं तरी वजन काही कमी होत नाहीये. उलट काय होतं, बॉडी वीक होते, एनर्जी लो होते. आणि या सगळ्यावरती उपाय म्हणून आपण सगळ्यात शेवटी काय करतो, तर आपल्याला असं वाटतं आपण मग एकाच गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट करतो आणि ते म्हणजे उपाशी राहणं. उपाशी राहणं हे काही वजन कमी करण्यासाठीचं सोल्युशन अजिबात नाहीये, उलट याचा परिणाम आपल्या हेल्थवरती होतो. मग अशा पद्धतीमध्ये उपाशी राहून वजन कमी होत नाही. वजन केव्हा कमी होतं, जेव्हा आपलं मेटाबॉलिझम हाय असतं. मग मेटाबॉलिझम हाय करण्यासाठी काय करायचं हेच आपण आता इथे पाहणार आहोत. या ड्रिंकमुळे आपलं मेटाबॉलिझम देखील बूस्ट होणार आहे आणि आपल्याला वेट लॉस करायला अगदी नॅचरली मदत होणार आहे.
तुम्हाला माहित असेल कॅलरी इंटेक कॅलरी एक्सपेंडिचरपेक्षा कमी पाहिजे. म्हणजे काय, तर आपलं शरीर कॅलरी डिफिसिटमध्ये असलं पाहिजे तरच वेट लॉस होणार आहे. थोडक्यात काय, जेव्हा तुम्ही स्वतःला उपाशी ठेवता तेव्हा शरीर काय करतं, कॅलरीसाठी आपल्या शरीरामध्ये एनर्जीसाठी शरीरामध्ये फॅट स्टोअर करायला सुरुवात करतं आणि याच्यामुळे काय होतं, मग मेटाबॉलिझम स्लो होतं आणि अर्थातच फॅट स्टोअर व्हायला सुरुवात होते. याचा आपल्याला फायदा काय मिळणार आहे, झिरो. म्हणजे जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी उपाशी राहत असाल तर उलट आपलं जे मेटाबॉलिझम आहे ते स्लो होतं, फॅट स्टोअर व्हायला सुरुवात होते आणि मग रिझल्ट काय मिळणार आहे तर झिरो. त्यामुळे अशा पद्धतीचं जर तुम्ही देखील करत असाल तर ते आत्ताच थांबवा. अशा पद्धतीचे प्रयोग आपल्या शरीरावरती अजिबात करू नका. म्हणूनच आपल्याला कॅलरीजला खूप कमी करायचं नाहीये, उपाशी राहायचं, त्याने फायदा मिळणार नाही. तुम्हाला स्मार्ट वेने कॅलरी एक्सपेंडिचर वाढवायचं आहे. हे कसं होईल तर मेटाबॉलिझम बूस्ट करून. लक्षात ठेवा, जर तुमचं शरीर फॅट बर्निंगच्या मोडमध्ये नाहीये तर तुमचं वजन इकडचं तिकडं हलणार देखील नाही. तुम्ही मग दिवसभर उपाशी राहा किंवा काहीही करा, वजन अजिबात कमी होणार नाही. आणि जर चुकून झालंच तर मग विकनेस येणार आहे, एनर्जी लो होणार आहे. इथेच येणार आहे आपलं सिंपल पण पॉवरफुल असं वेट लॉस ड्रिंक. तर ड्रिंक आता मी शेअर करत आहे. ड्रिंकची रेसिपी व्यवस्थित लक्षात घ्या, व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, रेसिपी लिहून घ्या आणि हे ड्रिंक तुम्हाला 30 दिवसांकरता घ्यायचंय. वॉर्निंग आहे एक, त्या वॉर्निंग सोबत हे ड्रिंक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वॉर्निंग काय आहे ती व्हिडिओच्या एंडला सांगते, तोपर्यंत आपण जाणून घेऊयात या ड्रिंकसाठी, हे ड्रिंक बनवण्यासाठी आपल्याला अजिबात काही महागड्या गोष्टी आणाव्या लागणार नाहीयेत, सगळे आपल्या घरातच अवेलेबल असणार आहेत. अगदी सिंपल पण पॉवरफुल असं हे ड्रिंक आता आपण जाणून घेऊयात, त्याचे इन्ग्रेडियंट काय आहेत ते जाणून घेऊयात. यासोबतच कोणते 2 टास्क आहेत ते तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. ड्रिंक शेअर करून झालं की ते 2 टास्क देखील तुम्हाला मी सांगणार आहे, सोबतच तुम्हाला प्रिकॉशन्स, मिस्टेक देखील सांगणार आहे. तर आपल्याला इथे फक्त 3 इन्ग्रेडियंट लागणार आहेत हे ड्रिंक तयार करण्यासाठी. त्याच्यातलं सगळ्यात पहिलं इन्ग्रेडियंट जे आहे ते ACV म्हणजे ॲपल सायडर व्हिनेगर. डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोडक्ट टॅग करत असते, तिथून तुम्ही ते बाय करू शकता. कोणत्या कंपनीचं घ्यायचं वगैरे असं तसं भरपूर कमेंट्स असतात, तर टॅग प्रोडक्टमध्ये तुम्हाला प्रोडक्ट मिळतील, तिथून तुम्ही ते ऑर्डर करा. फ्लिपकार्टवरती आहे, बाकीचे बरेच साईट्स असतात त्याच्यावरती देखील ऑनलाईन अवेलेबल आहे, तर तुम्ही तिथून ते बाय करा. ॲपल सायडर व्हिनेगर, मेथीच्या बिया, मेथी दाणे जे असतात, फिनग्रिक सीड्स, ते आपल्याला लागणार आहेत.
आणि लास्टचा आपला तिसरा इन्ग्रेडियंट म्हणजे दालचिनीची पावडर म्हणजे सिनेमन पावडर. बस एवढे तीनच इन्ग्रेडियंट आपल्याला लागणार आहेत आणि आपलं हे वेट लॉसचा बेस्टेस्ट रिझल्ट देणारं हे परफेक्ट असं मस्त असा फॉर्म्युला आपलं वेट लॉस ड्रिंक आपलं इथे तयार होणार आहे. आता आपण लगेचच पाहूयात हे ड्रिंक कसं तयार करायचं आणि कशा पद्धतीने आपल्याला हे कोणत्या वेळी घेतल्यानंतर आपल्याला याच्यातून बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. तर 1 ग्लास पाण्यामध्ये तुम्हाला मेथीचे दाणे रात्री भिजत ठेवायचे आहेत आणि यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे मेथीचे जे दाणे आहेत ते गाळून घ्यायचे. नंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा ॲपल सायडर व्हिनेगर घालणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपण एक अर्धा चमचा सिनेमन पावडर म्हणजे दालचिनीची पावडर घालणार आहोत. हे मिक्स करायचं आहे आणि हे पाणी आपल्याला सिप सिप करून दररोज मॉर्निंग ड्रिंक म्हणून हे पाणी डेली तुम्हाला घ्यायचंय. तर या तीनचे बेनिफिट आपण जाणून घेऊयात. Apple cider vinegar. Apple cider vinegar काय करणार आहे, तुम्हाला भूक कंट्रोलमध्ये ठेवतं, मेटाबॉलिझम बूस्ट करतं आणि त्यासोबतच तुमची क्रेविंग्स कमी करणार आहे. म्हणजे आपल्याला सतत काही ना काहीतरी खाण्याची क्रेविंग्स होत असतात, तर हे क्रेविंग्स कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम ॲपल सायडर व्हिनेगर करतं. यानंतर नेक्स्ट म्हणजे मेथीचे दाणे, फिनग्रिक सीड्स. ह्याचं देखील काम फॅट मेटाबॉलिझम वाढवणं आणि यासोबतच भूक देखील कंट्रोल करण्याचं काम हे करतं. तर अशा पद्धतीचे चांगले बेनिफिट या दोन्हीतून मिळतात. आणि नेक्स्ट जे आपलं आहे तिसरं, ते म्हणजे दालचिनीची पावडर, आपली सिनेमन पावडर. याचं देखील काम हेच आहे, ओव्हरऑल बॉडीचं जे मेटाबॉलिझम आहे ते वाढवणं. तर या तीनही इन्ग्रेडियंटमुळे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होतं आणि याच्यामुळेच तुम्हाला शरीरावरची फॅट, शरीरावरची साठलेली चरबी, अगदी खूप दिवसांपासून साठलेली चरबी देखील तुमची या ड्रिंकने कमी होते. हे ड्रिंक तुम्ही कंटिन्यू 30 दिवसांसाठी जर सेवन केलं तर तुमच्या शरीराचा जो फॅट स्टोअर झालेला मोड आहे तो आपोआपच फॅट बर्निंग मोडकडे जातो आणि हळूहळू आपल्या शरीरावरची चरबी कमी व्हायला सुरुवात होते आणि वेट लॉस देखील व्हायला सुरुवात होते. तर हे होतं आपलं ड्रिंक जे तुम्हाला डेली 30 दिवसांसाठी घ्यायचंय. आता जसं की मी तुम्हाला मगाशी म्हटलं, याच्यासोबत तुम्हाला 2 महत्त्वाचे टास्क करायचे तरच आणि तरच तुम्हाला 100% रिझल्ट मिळेल. हे 2 टास्क जर तुम्ही अवॉइड केले तर तुमचं अजिबात वजन कमी होणार नाही. तर सगळ्यात पहिला जो महत्त्वाचा टास्क आहे तो म्हणजे 30 मिनिटांसाठी कोणतीही शारीरिक हालचाल करणे. ती सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण दिवसभरातून तुम्हाला 30 मिनिटं शारीरिक हालचाल करायची, ज्याच्यामध्ये 30 मिनिटांचा फास्ट वॉक असू शकतो, ब्रिस्क वॉक ज्याला म्हणतात, किंवा तुम्ही 30 मिनिटांसाठी योगा करू शकता, सूर्यनमस्कार करू शकता, व्यायाम करू शकता, कोणत्याही पद्धतीचे होम वर्कआउट तुम्ही फॉलो करू शकता. कार्डिओ करा, स्ट्रेंथ ट्रेनिंग करा किंवा तुम्ही वॉर्मअप करा, काहीही चालेल. बस 30 मिनिट तुमच्या शरीराची हालचाल झाली पाहिजे, कॅलरीज बर्न झाल्या पाहिजेत. याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम जे आहे ते वर्किंगमध्ये राहतं, मेटाबॉलिझम जास्त चांगल्या पद्धतीने काम करतं, बूस्ट राहतं, तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह राहील. म्हणून हा पहिला टास्क तुम्हाला डेली करायचाच आहे. हा झाला पहिला टास्क. नंतर दुसरा जो तुमचा महत्त्वाचा टास्क आहे तो अगदी गरजेचा आहे. बऱ्याचदा आपण सगळं ट्राय करतो पण हे दोन गोष्टी आपण सोडत नाही, त्याच्यामुळे आपल्या वजनामध्ये अजिबात कमी होणार नाही. तर हा टास्क आहे तो म्हणजे do not eat sugar and refined carbs. Refined कार्बमध्ये मैदा येतो, बेकरी प्रोडक्ट्स येतात, बिस्किट येतं, खारी, टोस्ट, बटर, पिझ्झा, बर्गर, बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या मैद्यापासून बनलेल्या असतात. तर तुम्हाला मैदा आणि साखर स्ट्रिक्टली अवॉइड करायचे आहे या 30 डेजसाठी. या 30 दिवसांमध्ये तुम्ही यातलं काहीच खाणार नाही आहात आणि एक्स्ट्राचं ऑइल खाणं देखील याच्यासोबत तुम्हाला टाळायचं आहे. तर या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या या ड्रिंकसोबत, हे दोन टास्क खूप जास्त गरजेचे आहेत. हे जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर आपोआपच तुमच्या लक्षात येईल की तुमचं शरीर हलकं झालेलं आहे, थोडंसं एनर्जेटिक देखील वाटेल. आणि हे सगळं जर साखर वगैरे शुगर खाणं बंद केलं तर आपोआपच आतून तुमची स्किन ग्लो करणार आहे, एक वेगळी एनर्जी येईल, स्किन आपली जी स्किन म्हणतो आपण रिज्युनिवेट होते, फ्रेशनेस येतो चेहऱ्यावरती, आतून जो आपला ग्लो गेलेला असतो अशा गोष्टी खाऊन तो ग्लो आपला यायला सुरुवात होते हळूहळू. हे नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही मैदा आणि साखर जर सोडली नाही तर कोणतंही वेट लॉस ड्रिंक तुम्हाला फायदा देणार नाही. तुम्हाला फक्त घरचं जेवण खायचं आहे, कॉम्प्लेक्स कार्ब्स खायचे आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही दलिया, ब्राऊन राईस, बाजरी, ज्वार यामधलं तुम्ही कोणतंही खाऊ शकता. आणि तुमच्या हळूहळू लक्षात यायला सुरुवात होईल की तुमच्या वजनामध्ये हळूहळू कमी जाणवत आहे, वजन हळूहळू कमी होताना लक्षात येईल. हे सगळं फॉलो करायला लागल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमची भूक देखील हळूहळू कमी होत आहे, स्टॅमिना वाढेल, स्किन ग्लो करेल, तुमच्या वजनामध्ये कमी झालेली दिसेल, चरबीमध्ये कमी झालेली दिसेल. आणि या सगळ्यासोबतच तुमच्या लक्षात येईल की तुमचं एका महिनाभरामध्ये 8 ते 8.5 किलो वजन तुमचं फक्त ह्या ड्रिंकने आणि या दोन छोट्या छोट्या टास्कने कमी झालेलं आहे. तर एवढंच लक्षात ठेवायचं आहे, हे दोन टास्क आणि याच्यासोबत हे ड्रिंक हे तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं तर 30 दिवसामध्ये 8.5 किलो वजन तुम्ही देखील घरबसल्या कमी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच कंटेंटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.